आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निराधार वृद्धांना सरपंचांनी दिला आधार. घाट घाटनांदूर परिसरातील नागरिकांसाठी केले शिबिराचे आयोजन. घाटनांदूर अंबेजोगाई परिसरातील घाटनांदूर परिसरातील वाडी खेडीतील लाभार्थ्यांकरिता आधार अपडेट व बँक खात्याला आधार संलग्नीकरण शिबिर घेतले. राज्य शासन पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील सर्व लाभार्थ्यांनी माहिती डायरेक्ट ट्रान्सफर डीबीटी पोर्टलद्वारे भरण्यात आली. अंबेजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथे शिबिर सलग तीन दिवस घेण्यात आले. यावेळी आधार अपडेट, बँक खात्याला संलग्नीकरण शिबिराचे आयोजन केले होते. केंद्र व राज्य सरकारच्या अनेक योजनांसाठी आधार, राज्य सरकारच्या अनेक योजनांसाठी आधारचा उपयोग होतो, त्यासाठी अद्ययावत केले आधार कार्ड स्वीकारले जाते, म्हणून प्रत्येकाने आधार अपडेट करणे गरजेचे असून डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना मिळणाऱ्या थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात होण्यासाठी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना मिळणाऱ्या थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वर्ग होण्यासाठी व कोणत्याही पात्र लाभार्थी योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये. मिळणारा लाभ जलद गतीने व थेट लाभार्थ्यांना मिळावा. लाभार्थ्यांना आपले आधार कार्ड अपडेट व बँक खात्याशी संलग्न लाभार्थ्यांना आपले आधार कार्ड अपडेट व बँक खात्याशी संलग्न करण्यासाठी सेवा केंद्र, आधार नोंदणी केंद्र वारंवार ये जा होऊ नये म्हणून घाटनांदूरचे सरपंच महेश वैजनाथ अप्पा गारटे यांनी शिबिर कॅम्प ठेवले होते. निराधार लोकांचे पगार बंद पडले आहेत, त्या या कॅम्पद्वारे लोकांचे पगार सुरू झाले. यामागची उद्दिष्ट की निराधार लोकांना अंबेजोगाईला जाणे व तेथील तहसीलची काही माहिती नसते, त्यांची होणारी परवड व ये जा व वेळ वाचणार आहे. या निराधार लोकांना सरपंचाचा आधार मिळाला. घाटनांदूरला शिबिर ठेवून वाडीखेडीतील लोक घाटनांदूरला येऊन त्यांच्या पगार सुरू झाले. तसेच घाटनांदूर ग्रामपंचायतीचे सरपंच महेश वैजनाथ आप्पा गारटे, उपसरपंच शर्मिलाताई दत्तात्रय काका जाधव व ग्रामपंचायत सदस्य यांचे वयोवृद्ध लोकांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.